हं.
इथं आहे गणपती, रा राधा कृष्ण, शेव शेव, म्हैसूर पाक, चकली, रव्याचे लाडू, मक्याचा चिवडा, जलेबी, शंकरपाळ्या, रव्याचा लाडू, पातळ पोह्यांचा चिवडा, मोतीचूरचे लाडू, करंजी, गुलाबजाम, शेव, सोनपापडी, संत्री, मक्याचे कणीस, मोसंबी, मक्याचे कणीस, डाळिंब, केळी,
मग मोसंबी आहे ती. हं. खेळणी सांग.
फ्लावर पॉट्स, हत्ती, मासा, शंकर, हे पोपट, काय शंख, सिंह, मोर, सिंह, ससा, सीताफळ, प्राणी,
पोपट, पॅरट, शंख, प्राणी आहेत. हं. वेगवेगळे प्राणी आहेत. हं.
चित्ता, हत्ती, सिंह. इथं देवीचा फोटो.
हं. हं. आहे.